अरे पुष्प मूवी पाहिला का नाही अरे इतका भारी मूवी आणि तू पाहिला नाही राहू बरं जाऊन ते शिरूमच्या माहिती कर तुला काय माहिती का बरं जाऊन दे अरे हा उद्या त्या आब्याचा बड्डे येतोय ना तू विष्या अरे चार्जिंग नाही चार्जर आहे कर इकडं पॉवर बँक आहे का अरे जेवला का थागला मुत का मुतला हो का तो उठतो का आहे का तुला तोंड का एक दोन तीन चार तुझ्या देवाने आपल्याला तोंड दिलं बोलाव का नाही हा का नाही काहीतरी कळते का मी काय बोलतोय ते अरे बघ ना काय बी विचार असच करत असते म्हणजे गायचं पाहिजे का